नारायणाय नमः. स्पीकर बंद करा, माईक चालू करा. मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः.
नमस्कार मित्रांनो, मी गुरु पाताळे पुन्हा एकदा लाईफस्टाईल कोकणवरती तुमचं स्वागत करते. तर आज मी चाललो आहे ओसरगावला. इकडे उन्हाळ्यात पण लोक शेती करतात. तुम्ही बघा डाव्या साईडला, मी थोडं दाखवचा प्रयत्न करतो. ही बघा, माझे अयोध्यावारीचे सहकारी प्रदीप तळेकर यांनी मला कॉल केल्यानंतर की आमच्याकडे आज गंगापूजन आहे, तर तुम्ही येवा. म्हणून मी सकाळी अकरा वाजता बाईक घेऊन निघालो आहे कासार्ड्यावरनं. तो ओसरगावला बारा वाजता पोचलो आहे. तुम्ही रस्त्याच्या आजूबाजूचं सौंदर्य बघू शकतात. ह्या बघा कौलारू घर, असं ह्या कोकणातच दिसतं, बाकी काही दिसत नाही. हे बघा, असे वळणा वळणाचे रस्ते फक्त कोकणातच असतात, बाकी ते काही जास्त बघू भेटत नाही. बघा किती भारी वाटतं. आता मी यांना लेफ्ट टर्न घेतलं आहे आणि इकडे आजूबाजू सगळी काचेची झाडं आहेत. म्हणजे आणि त्यांच्या घरात मी जाते, त्यांचा एकशे छत्तीस एकरच्या जागेत काजी आहेत. तर तुमका काय काजी बिजी जर घेवचे असतील तर त्यांच्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. त्यांचा मी कॉन्टॅक्ट नंबर तुमका देईन. आता म्हाका ना हेचो स्पीकरचो आवाज येता, मी राईट टर्न मारले परत स्पीकरचो म्हाका आवाज येता. आता म्हाका वाटतं थोड्या वेळात आमी पोचू. थोड्या वेळातच एक इकडे बघा शेती करतात, उजव्या साईडीक बघा, ह्या भेटले भेटले बघा तळेकर भेटले. हे बघा, हे तळेकरांचं समोरचं घर हा. हे बघा तळेकर भेटले. ह्या बघा त्यांचा सुंदर घर हा. आणि माझा नशीब एवढा चांगला की मी इल्या इल्या गंगापूजनाची जी पूजा असताना ती चालू झाली.
स्पीकर बंद करा, माईक चालू करा.
हे बघू शकता तुम्ही.
आणि
आणि युट्यूबचो चॅनल आहे यांचो.
ब्राह्मणेभ्यो नमो नमः. हे दोन नारळ पाच विडे ठेवलेले आहेत. पहिल्यांदा तुमच्या घरच्या आकारापासून कुलदेवता सगळ्यांचा स्मरण करून ह्या नारळावर विड्यावर पाणी घाला. भवानी कुलदेवता तुमची ना? हा, भवानी कुलस्वामी कुलदेवता नारिकेल महाफलम समर्पयामि नमस्करोमि. तिथल्या महापुरुषाचं स्मरण करून विड्यावर पाणी घाला. इथं ठिकाणाचं ब्राह्मण महापुरुषाचा नारिकेल महाफलम फुकप्रदांबुलम समर्पयामि. मामाकडच्या सासरवाडच्या देवता स्मरण करा. मातृदेवता कुलस्वामी कुलदेवता नारिकेल महाफलम फुकप्रदांबुलम समर्पयामि नमस्करोमि. रामाचं स्मरण करायचं. राम सपरिवार देवताभ्यो नमः. इदं भूगप्रदांबुलम समर्पयामि नमस्करोमि. तुम्ही या दोन नारळांवर हळद कुंकू घाला. हे काय हळद कुंकू लावू एक सवाशिणी होते कोणतरी.
नाही, हा दुर्वा करू.
ये ये
दत्तराज वर्षान फोटो काढू सांग, फोटो काढू सांगेल वर्षान
तामणात पाणी सोडा हातावरतून. अनेन नारिकेल तांबूल प्रदानेन सर्वा तामणात पाणी सोडा हातावरतून. नारिकेल तांबूल प्रदानेन सर्वा देवता प्रियंतां तत्सत् कृष्णार्पणमस्तु.
त्यांना.
होय.
यजमानांका नुसतं कुंकू लावून दोन अक्षता लावा. यजमान बाईंका हळद कुंकू लावून दोन अक्षता लावा.
चालेल, तू लाव.
कस्तुरे तिलकं ललाटपटले वक्षस्थले कौस्तुभं नासाग्रे वरमौक्तिकं करतले वेणुकरे कंकणं सर्वांगे हरिचंदनं सुललितं कंठे च मुक्तावली. नाव सांगा एकदा.
प्रदीप पुंडलिक तळेकर.
प्रदीप तळेकर.
हा.
हा. फलेन फलितं सर्वं त्रैलोक्यं सचराचरं तस्मात् फलप्रदानेन सफलाश्च मनोरथाः.
हात जोडून उभं राहा, बंद करत ना.
रामो राजमणि सदावति आपदामुपहर्तारं दातारं सर्वसंपदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम्. जय देवी महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका तुमणे लिंगमाऊली आसमंद ग्रामदेवता त्याचप्रमाणे प्रदीप तळेकर समस्त कुटुंबीय भक्त परिवार यांची कुलस्वामिनी कुलदेवता घरचा आकार निराकार वशेक निर्वशेक राट्यामध्ये वास्तुपुरुष स्थलात क्षेत्रपाळ ईश्वरे ब्राह्मण महापुरुष देवता आज आपल्या चरणी सन्मान करून भरलेलं श्रीफळ ठेवून सर्व देवतांच्या चरणी प्रार्थना करते. सर्व देवतांनी इष्टगणांच्या सह या कार्याच्या ठिकाणी उपस्थित राहा. आज आपल्या चरणी सन्मान करून हे प्रदीप तळेकर समस्त कुटुंबीय भक्त परिवार आनंद भावने शरण येऊन शरयू तीरावरील गंगा आपल्या वास्तूमध्ये आणून त्या वास्तूमध्ये त्या शरयू तीरावरील गंगेचं स्मरण पूजन अर्चन करून रामाच्या रामाच्या पादुकाने स्पर्श झालेलं असं या तीर्थ आणून आपल्या वास्तूमध्ये पूजन अर्चन करत आहेत. ब्राह्मणाच्या साहाय्याने गंगेचं पूजन करत आहेत. मान्य करा. त्या ठिकाणी आपल्या सर्व देवतांना आमंत्रित केले. त्या सर्व देवतांनी इष्टगणांच्या सह या कार्याच्या ठिकाणी उपस्थित राहून कार्य निर्विघ्नपणे व्यवस्थित देवदेवतांच्या अखंड कृपाआशीर्वादाने सिद्धी सर्वांच्या इच्छा आकांक्षा परिपूर्ण करून सर्वांकडून यथामती यथाशक्ती वेडीवाकडी सेवा करून घेऊन रक्षण करून राखण वाढून सर्वांचे मनोरथ पूर्ण करून द्या. मनोरथा सफला संतु. जमने घालून नमस्कार करा. दीर्घायुष्यमस्तु. हैतूनच रामाक एक नमस्कार करा. रामाचं तरी दर्शन घेतलं असता आपल्या डोळ्यासमोर आणायचं आणि हैतूनच नमस्कार करायचो. आता नारळ हातात घ्या. तुमच्या घरातले मोठे कोण त्यांना नारळ देऊन एक जरा उभे राहा.
बरं झालं हे.
हा. नाही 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 नाही, तुम्ही तुम्ही उभे राहा.
तुम्ही पण गेलेलात ना हो?
हा, हे बघा, हे बघा राणे साहेब.
<laughs>
हा हा, अयोध्येक जाऊन इले.
नाही ओळखलात?
उभे राहा. कोण उभे राहा जरा.
किती देवचे काढलेले पण ते उपयोगाचे एक सुद्धा नाही वाटत होते. काम होईल का वाटत नाही.
सुख करता दुःख हरता भारता विघ्नाची श्रुती कृती प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर पूर्जेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती कामनापूर्ती. जय देव जय देव लंका गज फळा सुरगौरी कुमारा चंदनाची उटी कुंकुम केशरा हे मुकुट शोभतो बरा झुणझुणते नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन.
मन कामना पुरती जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणिवर वंदना सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना आज रामाचा वाट पाहे सदना संकटी पावावे निर्वाणी रक्षावे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पुरती जय देव जय देव. जय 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 राम जय जय राम श्री राम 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 जय राम जय श्री राम जय राम जय जय राम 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 श्री राम जय राम जय. फलेन व्रतं सर्वं त्रैलोक्यं सचराचरं तस्मात् फलप्रदानेन सफलाश्च मनोरथाः.
जय देवी महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका भुवनी लिंगमाऊली आसमंत ग्रामदेवता. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी प्रदीप तळेकर समस्त कुटुंबीय भक्त परिवार अनन्य भावाने शरण येऊन आपल्या वास्तूमध्ये शरयू तिरावरील गंगेचं पूजन अर्चन करून रामाच्या रामाचं पूजन अर्चन करून अभिषेक करून आज रामरक्षा पठण करून रामाचं नामस्मरण करून ब्राह्मणाच्या साहाय्याने नैवेद्य समर्पण करून आज आपल्या चरणी प्रार्थना करतायत. केलेल्या गंगा पूजनाने सर्व देवतांनी संतोष होऊन सर्व कुटुंबीय यांना सुख, शांती, समाधान, ऐश्वर, आरोग्य प्राप्त करा. श्री प्रभू रामचंद्रांचं दर्शन घेऊन आल्यानंतर ज्यांनी दर्शन घेतले त्यांनी आम्हाला सांगितल्यानंतर परत आपल्याला सर्वांना दर्शन झालंय असं मानून या या ठिकाणी हे सर्व भक्तगण आपल्या चरणी प्रार्थना करत आहेत. सर्व कुटुंबियांना सुख, शांती, समाधान, ऐश्वर, आरोग्य प्राप्त करा. लहान लेकरांना खेळणं, बागडणं, विद्या अभ्यास याच्यामध्ये उत्तम प्रकारचं यश प्राप्त करा. सौभाग्य करा, सौभाग्य प्राप्त करा. वयोवृद्ध मंडळांना ठणठण असं आयुर आरोग्य प्राप्त करा. त्याचप्रमाणे सर्वांना सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेवा, रक्षण करा, राखण कळ ठेवा. ग्रह पीडा, वास्तुपीडा, बाहेरच्या सामाजिक बाधा, करणे कर्तृत्व, कुटुंब, क्लेश पीडा, कोणत्याही प्रकारचे काही वाचिक मानसिक दोष असतील तर ते सर्व निरसन करून लवकरात लवकर परत रामराज्य येऊन ह्या रामराज्याच्या अखंड कृपाआशीर्वादाने सर्वांना सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेवून रक्षण करून राखण ठेवा ठेवा आणि आपल्या ज्यांनी केलेली गोड सेवा आपल्या ज्यांनी मान्य करून घेऊन रक्षण करून राखण ठेवून सर्वांचे मनोरथ पूर्ण करून द्या. मनोरथा सफला संतु. श्रीराम जय राम जय जय राम जय जय रघुवीर समर्थ. श्री प्रभू रामचंद्र महाराज की जय.
ते तीर्थ एकान घेवा.
आणि प्रसाद घ्या. हे कुठे गाडीला द्यायचं?
तो पाय.
नका घाई, प- दशरथांचं नाव घेते मी पर्णिकाची आई.
वा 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 वा. ओ तुम्ही घ्या, तुम्ही घ्या, घ्या घ्या. ओ आई तुम्ही घ्या.
मी घेते हा.
हा.
शेवंतीच्या वेलीला कलाबूत घातली ताट आणि प्रभाकर देसाईचे नाव घेते आज गंगा पूजनाचा थाट.
घ्या घ्या घ्या.
त्यांनी घे.
घरी आहे पूजेचा गंगा पूजनाचा थाट, प्रदीपरावांचे नाव घेते.
हा हा thank
दिसणार नाव घ्या.
बेळगावला ला- बेळगावला जाताना वाटेत लागतो आंबोली घाट आणि सुनील रावांचे नाव घेते, तिचा राखते मान.
वा वा वा. ओ तुम्ही कोण घेताय? ओ घ्या, मोठ्याने बोला.
जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, बाळकृष्ण कदमांचे नाव घेते पत्नी या नात्याने.
हा हा तुम्ही? ओ वहिनी तुम्ही? झालं?
आबोलीची वेणी मध्ये गुलाबाची कळी, दीपक धुरींचे नाव घेते पूजेच्या वेळी.
वा वा भारी भारी. या या या.
शंकराच्या पिंडीवर बेल घालते वाकून, साईनाथरावांचं नाव घेते सर्वांचा मान राखून.
वा वा वा. झालं तर?
साजूकच्या तुपात नाजूकसा चमचा, दशरथांचं नाव घेते आशीर्वाद असो तुमचा.
वा वा.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
एकत्र बोला.
मी श्री प्रदीप पुंडलिक तळेकर, राहणार ओसरगाव, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. आज आमच्या घरी गंगापूजनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि या गंगापूजनाच्या कार्यक्रम निमित्त आज सर्व रामभक्त या ठिकाणी तीर्थप्रसाद महाप्रसादासाठी आलेले आहेत. आम्ही आ- जवळजवळ आठ तारीखला अयोध्यावारीला शुरा शुभारंभ केला. अयोध्यावारीचा शुभारंभ नांदगाव तिठा या मतदारसंघाचे विधानसभा मतदारसंघाचे आमदार सन्माननीय नितेशजी राणे यांनी अयोध्यावारीचा शुभारंभ केला. आम्ही अयोध्यावारीसाठी अं, बसने अं, पनवेलपर्यंत निघालो आणि तिथून पनवेल ते अयोध्यापर्यंत ट्रेनने प्रवास केला. वाटेत प्रवासात अतिशय आमचा प्रवास अतिशय म- मजेदार झाला. अ, प्रवासात सर्वजण इकडचेच असल्याकारणाने वाटेत अनेक अ, भजनी कलावंत होते, कीर्तनकार होते, प्रवचनकार होते. या सर्वांनी मिळून अ- अतिशय मनोरंजनपूर्वक आणि निसर्गाचा अ, स- समन्वय साधून अ, आमचा प्रवास झाला. तिथे गेल्याच्या नंतर आम्ही ज अकरा तारीखला त्या ठि- ठिकाणी गेलो अ, आणि अ, प्रभू श्री रामचंद्राचं अकरा तारीखला दर्शन घेतलं आणि अ, दुसऱ्या दिवशी प्र परतीच्या प्रवासाला निघालो आणि परतीच्या प्रवासात सुद्धा आम्ही अतिशय अ, भक्तिपूर्ण वातावरणात अ, आपल्या भजनात अ, दंग होऊन सर्व भावी आम्ही तेरा तारीखला आम्ही अ, आपापल्या घरी आलो. आणि आज मी अ, अ, शरयू नदीची अ, गंगा आणून आज मी माझ्या घरी गंगापूजन केलेले आहे. अनेक भाविक लोक या ठिकाणी म, येऊन तीर्थप्रसाद महाप्रसादाचा लाभ घेतलेला आहे. आणि या कार्यक्रमानिमित्त अ, नाव आहे का?
लाईफस्टाईल कोकण.
लाईफस्टाईल कोकणचे अ, गुरु पाताडे या ठिकाणी आलेले आहेत. त्यांनी सुद्धा या अम, तीर्थप्रसाद महाप्रसादाचा लाभ अ, घेऊन या ठिकाणी उपस्थित आहेत आणि अतिशय भक्तिमय वातावरणात आजचा आमचा कार्यक्रम झाला झालेला आहे आणि बरेचसे भाविक लोक अ, या ठिकाणी अजूनही येत आहेत तीर्थप्रसाद महाप्रसादासाठी. धन्यवाद.
ठीक आहे.